करा या शब्दाचा अर्थ माझं गोड करा, मला परब्रह्म सर. आणि संतांकडंच मायबाबा आयुष्याची सगळी कोडी उलगडतात मायबाप. तुमचं आमचं स्वतः देवांचं कोड उलगडण्यासाठी सुद्धा त्यांना चोखोबरांकडे यावं लागलं. काय झालं, स्वर्गात एक घटना घडली, अमृतच मायबाप खराब झालं. लोक म्हणले काय झालं, लोक लागले इंद्राला बोला. इंद्र म्हणले अवघड झालं, आता ही अमृताची शुद्धी कोण करेल बा? म्हणले वर तर काय कोण डॉक्टर मिळाला म्हणले सगळे संपले, चला म्हणले मृत्यू लोकात. म्हणले पंढरपूरमध्ये गेल्याशिवाय कोड सुटणार नाही. अमृत घेऊन मायबाप इंद्र चंद्र वरुण बाकीचे सगळे देव देवादी देव आले पंढरपुरामध्ये. पंढरपुरामध्ये मायबाप मंदिरामध्ये गेले तर देव मंदिरातच नव्हते. रुक्मिणीने विचारलं कुठे आहेत? म्हणे गेलेत वाळवंटात. म्हणजे वाळवंटात काय चालू आहे? थाप मारा. वाळवंटामध्ये माझ्या नामदेवरायांचं kirtan चालू होतं.
नामदेव kirtan करे पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव kirtan करे पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग.
जनी ज्ञान देवा
टाळी वाजवा, टाळी, चलो पंढरपूर. वा वा वा.
नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देव नाचे पांडुरंग.
पांडुरंग. देव नाचतो हित देव, म्हणून हित नाचलं पाहिजे. नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. तरुण मुलांना सुद्धा विनंती, कीर्तनात नाचा. आपली नाचत पण इकडं नाही. डीजे पुढं बजाव, नवरदेवाच्या पुढं दुपारच्या बाराला बिनचपलची डांबरीव. आणि त्या नवरदेवाला बी काय सुधरत ना, ते भांबावलेलं असतं, काळा चष्मा लावतो, नुसतं आबाळाकडे बघत हे करतं. आणि चार पाच पियाताडी कडं त्याच्या बाटलीसाठी मासे गोंग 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 पुढं पुढं करा, दोन चार जण गुंड्या लावा, दोन चार जण बुटाच्या दोऱ्या बांधाय. त्याला वाटते इतकी जण माझ्या हाताखालीत म्हणजे मी इंद्र झाले. इंद्र ना तू दलिंद्र, तू कसा इंद्र आहे रे? तुला रुपाय कमवायची आकना बापाची जेव्हा काय डीजे वाजवून घोडा ओदाळा नाचता नाचता नवरदेवच घेऊन गेला. ते बघितलं का मोबाईलवर? आमच्या जिल्ह्यात झालं नगर नवरदेवच न्यायला लागणार. तू तीन किलोमीटर येड्या बबलीत पडला होता नवरदेव.
दुसऱ्या दिवशी गावला त्याला वड वड बाहेर काढलं तरी त्याचा एक तडाखा. नवरी कुठे? लोक म्हणे तिचं कालच झालं. मला मी आता काय करतो? असा डीजे पुढे नाचाय मोकळा, आता काय करतो? नाचायचंय कीर्तनात नाचा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
टाळी टाळी. नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
ए नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
टाळी टाळी. भले भले.
रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे.
ज्ञानदीप लावू जगे, हरे ज्ञानदीप लावू जगे, ज्ञानदीप लावू जगे, ज्ञानदीप लावू जगे, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगे.
हो, इथं नाचलं पाहिजे. आज हे महाराष्ट्राची सर्व आदर्श पिढी तरुण तडफदार टाळकरी आणि आमचे पाटणकर बाबांच्या असणाऱ्या आधिपत्याखाली याही अनेक विद्यार्थी या चोखोबारायांच्या पवित्र दरबारामध्ये ज्ञानार्जन करतात. या सर्व आमच्या तरुण पिढी बाल टाळकऱ्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा, ही अशी पिढी घडणं ही काळाची गरज आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी, इथं नाचले पाहिजे. देव कीर्तनात नाचत होते, वरून आले अमृत घेऊन. kirtan संपल्यानंतर मीटिंग बसली, इंद्र चंद्र ते अमृत खराब झालेलं. नामदार नामदार भाषा हे सर म्हणते अमृत भिमृत ठेवला. म्हणले आम्हाला ह्या अमृताची गरज नाही, आम्हाला एकच अमृत आहे, नामामृत गोडी वैष्णवा लादली योग्या साधली जीवन का. अहो म्हणले हे अवघड झाले, म्हणले जरा आमचं गोमट करा, म्हणले हे अमृताची अशुद्धी झाली ती शुद्धी करून द्या. ज्ञानोबारायांनी बोट केलं, म्हणले तुमचं काम फक्त एकच महात्मा सोडू शकतो, म्हणले चोखोबाराय. आणि चोखोबारायांच्या घरी सर्व संत मंडळी मायबापान सगळे देवादिदेव भोजन करण्यासाठी गेले. चोकियाची अंगणी बैसल्या पंगती श्रीते वाढती चोकियाची. नाथबाबांनी त्याचं सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि चोखोबारायांची नुसती दृष्टी त्या अमृतावर पडली तर ते अमृत सुद्धा माझ्या पवित्र झालं. ही साधूची ताकद आहे. अरे अमृतालाही शुद्ध करण्याची ताकद, गंगेलाही पवित्रपणा देण्याची ताकद आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जीवाला मोक्ष देण्याची ताकद फक्त साधूतच आहे. विडवलं.